सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा.
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यासाठी आत्मक्लेशा आंदोलन. दौंड शहरामध्ये सकल मराठा समाज तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सर्व सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने दौंड शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी दिनांक आठ मार्च रोजी आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या क्रूर व निर्दयी हत्येमागे ज्यांचे ज्यांचे हात आहेत अशा सर्वांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. सोबत सोमनाथ सोमवंशी यांची सुद्धा हत्या करणाऱ्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. या गुन्ह्याशी संबंधित जर कोणी राजकीय क्षेत्रात असेल तर त्याला राजकारणातून निष्कासित करावे, अशा पद्धतीचे मागणी करणारे निवेदन माननीय तहसीलदार दौंड तालुका यांना देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी सोबत कार्यकारी संपादक, दौंड.